नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोनकुल ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कृषी वैज्ञानिक. आपल्याला आज मी टोमॅटो पिकावरील एका महत्त्वाच्या समस्येविषयी शास्त्रोक्त मार्गदर्शन करण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, तापमान वाढलं की टोमॅटोमध्ये एक समस्या आपल्याला नेहमी भेडसावते, ती म्हणजे ब्लॉसम एंड रॉट. आता ही समस्या फळांवरती आपल्याला दिसते आणि अनेकदा फळं खालच्या बाजूनी सडल्यासारखे दिसतात, म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की हा काही बुरशीजन्य रोग आहे का, आणि मग ते बुरशी नाशकांचे वगैरे फवारणी घेतात. पण ही जी समस्या आहे ती एक विकृती आहे अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे आणि आलेली, आणि याच्यामध्ये कॅल्शियम हा एक महत्त्वाचा अन्न घटक जो आहे पिकांसाठी लागणारा, त्याची कमतरता पिकामध्ये झाली की हा ब्लॉसम एंड रॉट नावाचा प्रकार सुरू होतो. मित्रांनो, आपल्याला कदाचित माहिती असेल की टोमॅटो पिकाची कॅल्शियमची गरज ही फॉस्फरसच्या तुलनेत अडीच ते तीन पट जास्त आहे. याचाच अर्थ असा की टोमॅटो पीक हे कॅल्शियमचा जास्त पुरवठा करणं आपल्याला आवश्यक आहे. आता दुसरं एक कसं महत्त्वाचं आहे की कॅल्शियम हा वनस्पतीमध्ये खूप हळू वहन होणारा घटक आहे. म्हणजे काही कारणामुळे जर कॅल्शियम कमतरता झाली तर त्याचं वहन सुद्धा आपल्याला पिकामध्ये फळांपर्यंत होत नाही आणि मग तिथे कमतरता निर्माण झाल्यामुळे असा ब्लॉसम अँड रॉटचा प्रकार आपल्याला दिसतो. यामध्ये नावाप्रमाणेच आहे की फळं ही जिथे फुलांचा शेवट असतो तिथून ती सडायला सुरुवात होते, म्हणजे फळाच्या खालच्या बाजूने फळ कुजायला सुरुवात होते आणि हळूहळू हळूहळू हे वाढत जाते. आता ही कॅल्शियमच्या कमतरता का येते, तर याचा आणि सरळ संबंध हा तापमानाचा आहे. जेव्हा वातावरणातील तापमान पस्तीस डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त व्हायला सुरुवात होते, जी वेळ आता आलेली आहे, त्यावेळी कॅल्शियमची कमतरता आपल्या पिकाला जाणवते, कारण ह्या टेम्परेचरमुळे कॅल्शियमचा अपटेक पिकाकडून होऊ शकत नाही. <clears throat> दुसरं असं आहे की जेव्हा आपल्या जमिनीचा पी एच हा साडेपाच पेक्षा कमी, जो शक्यतो आपल्याकडे नाही आहे, पण साडेसात पेक्षा जास्त असेल, आणि तो आपल्याकडे सहसा साडेसात पेक्षा जास्त बऱ्याच ठिकाणी आहे, तर अशा वेळी सुद्धा या साडेसात पेक्षा जास्त पी एच वरती जमिनीतनं कॅल्शियमचा पुरवठा पिकाला होऊ शकत नाही आणि अशा वेळी आपल्याला कॅल्शियमची कमतरता जास्त जाणवते. तर ह्या दोन कारणांमुळे आपल्याला कॅल्शियमची कमतरता आल्याने ब्लॉसम अँड रॉट ही समस्या येऊ शकते. तर आता यामध्ये आपण लक्षणं आपण पाहिलेली आहेत, फळ सडतं, कारण आपल्याला समजलेली आहेत. मग आता याचं व्यवस्थापन किंवा याचं नियंत्रण कसं करावं? तर याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे. एक म्हणजे मल्चिंगचा वापर करावा, पाण्याचा अति वापर टाळावा आणि फार जास्त पाणी कमी पडणार नाही, म्हणजे जमिनीमध्ये ओलावा नियंत्रित ठेवावा. मल्चिंग केल्यामुळे जमिनीचं तापमान हे थोडंसं कमी होतं आणि ते तापमान सत्तावीस अठ्ठावीस डिग्रीपर्यंत जर आपण ठेवलं तर कॅल्शियमच्या उपलब्धतेवरती कुठलाही विपरीत परिणाम होत नाही. दुसरं असं की जमिनीतनं कॅल्शियमचा अपटेक कमी होत असल्यामुळे कॅल्शियमची कमतरता निर्माण होते, म्हणून आपण फवारणीच्या स्वरूपात कॅल्शियमचा पुरवठा पिकाला करू शकतो. अनेक कॅल्शियम असलेली फवारणीसाठी शिफारस केलेली अन्नद्रव्ये आता उपलब्ध आहेत. जमिनीतनं जेव्हा कॅल्शियमचा पुरवठा आपल्याला करायचा असतो तेव्हा आपण ज्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे म्हणजे कॅल्शियम नायट्रेट यासारखी अन्नद्रव्य आपल्याला किंवा खतं आपल्याला वापरावी लागतात. तर मित्रांनो, टोमॅटोप्रमाणे ही समस्या कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरचीवरती सुद्धा येऊ शकते आणि म्हणून आपल्याला कॅल्शियमचं आपल्या जमिनीतलं प्रमाण किती आहे हे जाणून घेण्यासाठी आपण जमिनीचं परीक्षण करणं हे अत्यंत आवश्यक आहे. जमिनीचं परीक्षण केल्यानंतर आपल्याला कॅल्शियमचं प्रमाण तर समजेलच, पण पी एच समजल्यामुळे हा जमिनीत असणारा कॅल्शियम पिकाला मिळतो की नाही याची सुद्धा कल्पना येईल आणि आपल्याला योग्य उपाययोजना करता येईल. तर मला नक्की खात्री आहे की ही समस्या येण्याच्या अगोदर आपण कॅल्शियमचा पुरवठा पिकाला करणार, त्यानंतर आपण फवारणीच्या स्वरूपातून कॅल्शियम पुरवणार, जमिनीतनं द्यायचं असेल तर इतर खतांच्या ऐवजी कॅल्शियम नायट्रेटला प्राधान्य देणार, जमिनीत नियंत्रित ओलावा ठेवणार, मल्चिंग करणार आणि शक्यतो कॅल्शियम अफेक्टेड जे फळं असतील ते फळं काढून नष्ट करावी, कारण तीच सडलेली फळं आपण जर शेतामध्येच ठेवली तर त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीची आणि जीवाणूंची लागण होऊन आणखीन आपल्याला नुकसान होऊ शकतं. तर शेतातील स्वच्छता महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे पीक क्रॉप रोटेशन म्हणजे पिकांचा फेरपालट करताना सोलॅनिसी किंवा वांगीवर्गीय कुळातील पिकं घ्यायची नाहीत हे सुद्धा एक बंधन आपल्याला पाळावं लागेल. तर ह्या गोष्टी जर आपण केल्या तर ब्लॉसम अँड रॉट या व्याधीपासून आपल्या पिकाचं होणारं नुकसान आपण टाळू शकतो आणि टोमॅटो पिकाचा भरपूर लाभ आपण करून घेऊ शकतो. धन्यवाद. याविषयी आपल्याला आणखीन काही माहिती पाहिजे असली किंवा काही सूचना असल्या किंवा काही समस्या असल्या तर त्या तुम्ही आम्हाला कळवा. आम्ही निश्चितपणे त्यावरती व्हिडिओ बनवून किंवा काही नोट्स बनवून तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. एक अजून.